नमस्कार शेतकरी मित्रांनो, हा खास व्हिडिओ सर्व शेतकरी वर्गांसाठी आहे, कारण 2023 मध्ये जे कांदा पीक आहे त्यावरती अनुदान जाहीर केलं होतं, कारण त्या वर्षी बऱ्यापैकी कांद्याचे भाव खाली आले होते, 5 रुपये 6 रुपये. त्यासाठी सरकारने, महाराष्ट्र सरकारने कांदा पिकासाठी अनुदान जाहीर केलं होतं. ते अनुदान आता ह्या जमा होणार आहे मित्रांनो. ते कधी होणार आहे, का त्याचा प्रोसेस काय, त्याच्या अटी शर्ती काय आहेत, किती शेतकऱ्यांना हे जमा होणार आहे, किती पैसे जमा होणार आहेत, ह्या व्हिडिओ मार्फत आपण सर्व पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या उजव्या साईडला सबस्क्राईब नाव आहे काळ्या अक्षरात, त्यावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. नमस्कार, मी राहुल, तुम्ही पाहतात Marathi Farmer. मित्रांनो, 2023 मध्ये कांदा पीक आहे त्याचे भाव खूप खाली घसरले होते, फार 5 रुपये 6 रुपयावरती आले होते. त्यासाठी सरकारने सबसिडी म्हणून कांदा पिकाला एक अनुदान जाहीर केलं होतं. त्यानुसार बऱ्यापैकी शेतकरी पात्र ठरले होते, पण तेव्हा ते अनुदान फक्त जाहीर झालं, त्याचा GR वगैरे काय आलेलं नाही. पण आता ते त्याचा GR आलेला आहे. त्यासाठी किती शेतकरी पात्र आहेत, यामध्ये किती पैसे भेटणार आहेत हे पाहणार आहोत मित्रांनो. यासाठी महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांपैकी फक्त 14,000 प्लस शेतकरी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. त्यासाठी त्यांना 2832 कोटी एवढी रक्कम सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ही रक्कम छाननी झाल्यास नंतर ही रक्कम शेतकरी वर्गाच्या खात्यावरती 12 तारखे म्हणजे 9 तारखेपासूनच, म्हणजे मंगळवारपासून ते 12 तारखेच्या आसपास या 4-5 दिवसामध्ये सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. ही एक अत्यंत महत्त्वाची बाब आहे. जे पण शेतकऱ्यांनी त्यावेळेस असा GR आला होता की त्यांनी आपले जे अनुदान आहे, ज्यांना शेतकरी पात्र ठरलेले आहेत त्या शेतकऱ्यांसाठी आपल्या बाजार समितीमध्ये जाऊन आपले डॉक्युमेंट जमा करण्यास सांगितले होते. ते डॉक्युमेंट ज्यांनी पण अजून जमा नाही केले त्यांनी ते आपले डॉक्युमेंट जाऊन जमा करा. त्यावेळेसच्या कांद्याच्या काय पावत्या 7/12 वगैरे असेल, ह्या सर्व गोष्टी जाऊन आपण बँक खात्याचे झेरॉक्स, 7/12 झेरॉक्स आणि ज्या आपल्या पावत्या आहेत कांद्याच्या त्या जमा करायला सांगितल्या होत्या, त्या अजूनही पण आपण जमा करू शकतो जाऊन, तरच आपल्याला हे अनुदान मिळणार आहे. यासाठी 14,338 असे शेतकरी पात्र झालेले आहेत आणि त्यानुसार त्यांना 2832 कोटी एवढी रक्कम सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर 9 तारखेच्या पुढे म्हणजे 9, 10, 11, 12, 13 तारखेच्या आसपास सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे. ही एक महत्त्वाची बाब आहे सर्व शेतकरी वर्गांसाठी. हा व्हिडिओ सर्व शेतकरी वर्गांपर्यंत नक्की पोहोच करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.